एका पिल्ल्याच्या बदल्यात दोनशे पन्नास पिल्लं मारली, असा घेतला माकडांनी कुत्र्यांसोबत बदला. एका माकडाच्या पिल्ल्याचा मृत्यूचा बदला माकडांनी घेतला आणि त्या बदल्यात तब्बल दोनशे पन्नास कुत्र्यांची पिल्लं मारली गेली. हो, ही ऐकायला विचित्र लावणारी पण सत्य घटना महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील लऊळ गावात घडली होती. ही घटना सुरू झाली एका छोट्याशा प्रसंगानं. गावातील कुत्र्यांच्या टोळीनं माकडाच्या एका पिल्लाला मारले. हे माकड सहन करू शकली नाहीत. त्यानंतर सुरू झाली सुडाची भीषण मालिका. माकडे एकामागून एक कुत्र्यांच्या पिल्लांना झाडावर, इमारतीवर घेऊन जात आणि उंचावरून खाली फेकून देत. या क्रूरतेचा आकडा काही दिवसात दोनशे पन्नासवर पोहोचला. लऊळ गावात माकडांचा हा धुमाकूळ तब्बल चार महिने सुरू राहिला. गावात दिवसाढवळ्या कुत्र्यांना झाडावरून टाकलं जायचं. गावकऱ्यांनी अनेक वेळा प्रयत्न केला माकडांना हुसकावून लावण्याचं, पण काही फायदा झाला नाही. गावात अक्षरशः कुत्रं उरलेच नाहीत असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या घटनांमुळे लहान मुलं आणि वृद्ध घराबाहेर पडायला घाबरू लागली. ही परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं लक्षात येताच गावकऱ्यांनी वन विभागाशी संपर्क साधला. वन विभागानं काही माकडांना पिंजऱ्यात पकडलं, पण सर्व माकडं पकडली गेली नाहीत. आजही या घटनेचा धसका गावकऱ्यांच्या मनात आहे. या घटनेवरून एक स्पष्ट होते, निसर्गात प्रत्येक प्राणी आपल्या संवेदना, भावना आणि समूह भावना घेऊन जगतो. आपण जसं कुणी आपल्यावर अन्याय केला तर संतप्त होतं, तसं कदाचित माकडांनीही केलं. या घटनेवर तुमचं काय मत आहे? ही माकडांची कृती योग्य होती का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच विचार करायला लावणाऱ्या घटना जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.